नमस्कार, मी नितीन सरवदे. नरसिंगपूरच्या या ठिकाणी दोन हजार सतरा सालापासून साधारणतः पन्नास ते साठ घरकुलं
हं. हं.
गायरान अ, च्या ठिकाणी जी लोक राहतात त्यांची मंजूर आहेत.
हं. हं.
ते गायरान असल्यामुळे त्यांची घरकुलं बांधता येत नाहीत. बरं, आपण कुठला प्रस्ताव घेऊन गेलो बी डी साहेबांकडं पाठीमागच्या काळात, तर त्यांचं एकच उत्तर की गायरानात आम्हाला काय करता येत नाही.
हं. बर.
तर आज अशी परिस्थिती आहे, एक पाच ते सहा लाभार्थी असे आहेत त्यांना राहायला घर नाही, कारण का ती गायरानात राहतात म्हणून.
हं. बर.
पण ते गायरानात का अं, दोन वर्ष झालं, चार वर्ष नाही, आज त्यांची तिसरी पिढी, दुसरी पिढी ह्या गायरानात आहे.
अगदी खरं आहे.
ग्रामपंचायतीला त्यांचा कर मिळतोय, पाणीपट्टी मिळते, घरपट्टी मिळते, बाकीच्या सगळ्या सुविधा आहेत, त्यांच्याकडे मीटर आहेत लाईटचं, पण घरकुल त्यांना तिथं सरकार म्हणतंय किंवा सरकारचे कर्मचारी म्हणतात की बाबा तुम्हाला घरकुल इथं बांधता येणार ना, तुम्हाला हप्ता निघणार नाही ह्याचा.
बरोबर. हं. निघणार नाही.
त्याच्यासाठी माझी एकच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, कोण आयुक्त साहेब असतील किंवा बी डी ओ साहेब असतील, ह्यांना एकच माझं सांगणं आहे की जेवढेही काय लोक गायरानात असतील, नरसिंगपुरातच असू द्या किंवा तालुक्यातले आमच्या असू द्या, गोरगरीब जनता, ह्या सगळ्यांना त्याचा घरकुलाचा फायदा मिळाला पाहिजे. आज सरकारचं दोन हजार सतरापासून ह्या लोकांच्या नावे घरकुल टाकलेलं आहे, पण त्याची कोण दखल घेत नाही.
बरोबर आहे.
मग ह्या लोकांचं करायचं काय?
बरोबर आहे. कारण
त्यांच्या घरकुलांचं करायचं काय?
ती सतराची यादी.
आणि विशेष म्हणजे जे घरकुलामध्ये अ, पात्र आहेत आणि जे गायरानात राहतात ते तुमचे मतदार म्हणजे मतदार आहेत या गावचे.
हां, मतदार आज वीस वर्षे राहतात म्हणलं, दुसरी तिसरी पिढी आहे त्यांची, शंभर टक्केच मतदार आहेत ते.
ते ते मतदार आहेत.
पण त्यांचे लाईट बिल आहे, अं, वीज कनेक्शन आहे, त्यामुळं त्यांना गायरान हा मुद्दा दाखवू नका.
हं.
तुमचं सरकारी एखादं ऑफिस बांधायचं म्हणलं त्यात तुम्ही गायरानाला पर परमिशन देता की बाबा हे ऑफिस आमच्या गायरानात बांधू द्या.
हां.
मग तसंच ह्या लोकांसाठी काय द्या तरतूद करा ना तुम्ही.
तशी ॲक्च्युली
माझा सवाल आमदारांना पण आहे, मंत्र्यांना पण आहे, सगळ्यांसाठीच आहे.
हं.
मी एक नागरिक म्हणून बोलतोय.
आजी माजी दोन्ही असतील त्यांनी.
कोणी असेल ज्याला समाजकार्य करायचं भविष्यात, इथनं पुढं काय घडलं असेल नसेल घडलं असेल, सगळ्यांसाठीच प्रश्न आहे की बाबा ही जनता तुमची आहे, ही जनता तुमची आहे, या जनतेचं कैवारी तुम्ही आहे.
हं, बरोबर आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. हं. बरोबर आहे.
सरपंच काय बदलल नाही बदलल हा भाग वेगळा, पण तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून माझी एकच विनंती आहे, माझी स्वतःची वैयक्तिक विनंती आहे की आमच्या बौद्ध समाजातले एक पाच सहा घर आहेत, तर त्यांच्याकडे लक्ष द्यावं आमदार साहेबांनी आणि या गायरानाचा मुद्दा लवकर तडीस न्यावा आणि दोन हजार सतरापासून जी घरकुलं पेंडिंग पडलेत ही घरकुलं पूर्ण करावी, एवढंच बोलतो मी.
हां. हां. हं. आम्ही आता इंदापूर तालुक्यात सगळ्याच गावगावचे ग- अवस्था बघतोय, तर तिथं विशेषतः मागासवर्गीय समाज जास्त करून गायरान जमिनीमध्ये आत म्हणजे घरकुल अ, त्यांना नाही आहे बांधायला सध्या परमिशन, किंवा तो तिथं राहतोय मागासवर्गीय समाज, तर तिथली अवस्थासुद्धा खूप बिकट आहे आणि नरसिंहपूरची सुद्धा तशीच अवस्था आहे की घरकुल मंजूर आहेत, परंतु त्यांना घर बांधायला शासन परवानगी देत नाही.
मग मी तुम्हाला ते सांगितलं ना, आता सरकारला हा जोडून विनंती आहे.
आता शासन एखादा प्रोजेक्ट आला शासनाचा की शासन लगेच त्याला मंजुरी देत आहे.
हो, आता मी सांगितलं तुम्हाला, शासनाचा एखादा प्रोजेक्ट आला काही असू द्या, शासन त्याला मंजूर देतंय, तशीच ह्यालाही मंजूर द्या या घरकुलांना पण.
हां. हां हां हां. तर मला ह्याला ध ह्याला धरून एक प्रश्न विचारायचा आहे की घरकुला संदर्भात तुम्ही कधी निवेदन एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून किंवा काय तुम्ही श- प्रशासनाकडे दिले होते का
आम्ही साधारणतः सतराच्या आधीपासूनच पाठपुरावा करतोय आम्ही.
ह्या गोष्टीचा? हां हां हां.
कलेक्टर साहेबांना पण आम्ही दोन तीन वेळा अ, निवेदन दिलंय.
बरं.
एक आम्ही संच तयार केला आहे बाबा, साधारणतः अ, शंभर ते दीडशे लोकांची वस्ती आहे ही टोटल गायरानात राहतात.
हं. बरं. हं.
ही काय काल आणि आज राहायला आले नाहीत, आज वीस वीस वर्ष झालं राहतात ते.
हं. बरं.
आणि त्या जागेत तुम्ही सरकारी प्रोजेक्ट बांधू शकता, करू शकताय, मग ह्या लोकांसाठी का करू शकत नाही ज्यांनी तुम्हाला मतदान केलंय त्यांना?
बरोबर आहे की जे निवडून आ- गेलेले आहेत किंवा जे हां.
नाही नाही, कुणी असू द्या, सगळ्यांसाठीच आहे.
आ
सरपंच असू द्या, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, पंचायत समिती सदस्य, खासदार असू द्या, आमदार असू द्या, ही सगळ्यांसाठीच प्रश्न आहे.
हं.
आणि शेवट मुख्यमंत्री असू द्या, जे महाराष्ट्रात किंवा अं, तालुक्यात, आमच्या इंदापूर तालुक्यात असेल, परिस्थिती बिकट आहे गायरानात.
बरोबर आहे. बरोबर आहे की.
गायरानात आता काय झालंय, एखादा बलाढ्य माणूस जर एकरभर रान धरलं तर ते पिरून खातोया, पण गरिबाला घर नाही भेटत तिथं.
हं. बरोबर आहे की त्याच्यावर कुठली कारवाई होत नाही काय नाही.
कारवाई करू नका, फक्त ह्यांना घरं बांधून द्या. आम्ही म्हणत नाही तुम्हाला ह्याचं पाडा आणि त्याचं पाडा, ह्या गरिबांना घरं नाही ती हक्काचं त्यांना दिलंय, तुम्हीच दिलंय.
हां. फक्त गोरगरिबांना हक्काचं घर मिळावं. हं, हं.
सरकारात तुम्ही आहे, तुम्ही दिलेला आहे ह्यांना दोन हजार सतराला दिलेला आहे. आज ह्यांच्या तीन शाळा मेल्यात, काय करायचं ह्यांनी?
हं. बरोबर आहे.
काय करायचं ह्यांची? आज तीन शाळा मेल्यात ह्यांच्या.
व्हिडिओ घ्या ना.
त्यांचं छप्पर बघा घर कसं आहे. दोन हजार सतराला त्यांचं मंजूर आहे, आमच्याकडे घ्या. दोन हजार सतराला त्यांचं मंजूर आहे आणि आज ह्या ह्या घरात राहते, ही परिस्थिती आहे त्यांची.
अवघड परिस्थिती आहे. हं. नाही, बरोबर आहे की एक सा सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्ही तुमच्या भावना मांडल्या आहे.
जरी पंचनामा सरकारने येऊन केला, पंचनाम्यात काय मिळते सगळ्याला माहिती आहे.
हं. बरोबर आहे की.
त्याच्यामुळं लवकरात लवकर सरकारने हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर हे विषय मार्गी लावावा आणि ह्या घरकुलाचा विषय, गायरानातला विषय ती कायमस्वरूपी मिटवून ज्याचे काय घरकुलं गायरानात आहे ते त्यांना त्यांच्या जागेवरती बांधायची परमिशन द्यावी, एवढीच माझी.